नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे मराठी कट्टा चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी दोन तारखेला, उद्या दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसला या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये नगरपंचायत आणि नगर परिषदा यांच्या इलेक्शन होत आहेत. उद्या मतदान होणार आहे. तर या ठिकाणी जवळपास सगळ्यांना उद्याच्या दिवशी सुट्टी सुद्धा देण्यात आलेली आहे. तर तुमचं नाव वोटर लिस्टमध्ये आहे का नाही, या ठिकाणी तुम्ही कोणत्या प्रभागातून या ठिकाणी तुम्हाला मतदान करायचंय, कितव्या नंबरला वोटर लिस्टमध्ये तुमचं नाव आहे किंवा तुम्हाला जर इतर कोणाचंही नाव चेक करायचं असेल तर ते कसं करायचंय, या ठिकाणी सर्व डिटेल्स ऑनलाईन मध्ये तुम्हाला या ठिकाणी लोकल जे आहे आपलं वोटर लिस्ट आहे महाराष्ट्रामधलं, ते कसं चेक करायचं याची प्रोसेस मी तुम्हाला सांगणार आहे. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला गुगल क्रोम वरती यायचंय. आल्याच्या नंतर या ठिकाणी महा sector voter list dot in या ठिकाणी टाकायचंय. या ठिकाणी तुम्हाला ही लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देऊन टाकल, तुम्ही त्याच्यावरून सुद्धा डायरेक्ट येऊ शकतात. आल्यानंतर या ठिकाणी बघा वोटर लिस्ट म्हणून आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा local self government voter list state election commission of Maharashtra अशी वेबसाईट या ठिकाणी ओपन होईल. ओपन झाल्याच्या नंतर या ठिकाणी बघा लेफ्ट साईडला हे जे आहे ऑफिस यूज साठी दिलेलं आहे, तर ते तुम्हाला वापरायचं नाहीये. खाली आल्यानंतर बघा या ठिकाणी राईट साईडला डाउनलोड मतदार वोटर ऍप आहे, search name in voter list आहे, डाउनलोड वोटर लिस्ट आहे. तर याच्यामध्ये आपल्याला जे आहे search name in voter list याच्यावरती क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा दोन टाईप दिलेले आहेत. तुम्ही तुमचं नाव जे आहे किंवा वोटर लिस्ट जी आहे कोणाचीही ती नेम वाईज चेक करू शकतात किंवा या ठिकाणी बघा तुम्हाला नेम वाईज चेक करायचं असेल तर या पद्धतीने येईल. तर तुम्हाला या ठिकाणी सेल्फ लोकल बॉडी याच्यामध्ये तुम्हाला चॉईस करायचं आहे. आता म्युन्सिपल किंवा म्युन्सिपल काउन्सिल, नगरपंचायत किंवा जिल्हा परिषदच्या इलेक्शन चालू आहेत. त्यानंतर बघा सिलेक्ट डिस्ट्रिक्ट करायचंय तुम्हाला, या ठिकाणी तुमचं डिस्ट्रिक्ट दिलेलं असेल. त्यानंतर या ठिकाणी सिलेक्ट असेंब्ली करायचंय, नंतर लोकल बॉडी करायचंय आणि नंतर फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम टाकून तुम्हाला या ठिकाणी सर्च करायचंय. दुसरं टाईप आहे तुमच्याकडं इपिक नंबर वाईज, म्हणजे तुमच्याकडं जर मतदान कार्ड असेल तर तुम्हाला या ठिकाणी या पद्धतीने करायचंय. जवळपास सगळ्यांकडे मतदान कार्ड असतं, तर याच्यावरून जा, तुम्हाला सोपं जाईल. यानंतर इपिक नंबर वाईज वर क्लिक करा. लोकल बॉडीमध्ये या ठिकाणी बघा जे आहे तुम्हाला या ठिकाणी जे आहे सिलेक्ट करायचंय. जिल्हा परिषद या ठिकाणी सिलेक्ट केलेलं आपण. या ठिकाणी तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधले आहात तिथला जिल्हा सिलेक्ट करा. त्यानंतर तुमची असेंब्ली आहे ती असेंब्ली या ठिकाणी सिलेक्ट करा. या ठिकाणी बघा तुम्हाला तुमचं जे आहे सिलेक्ट बॉडी नंबर आलेला असेल तुमच्या जिल्हा जिल्हा परिषदेचा. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी इपिक नंबर वरती क्लिक करायचं आणि तुमचा इपिक नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. नंबर टाकून झाल्याच्या नंतर तुम्हाला सर्च बटनावरती क्लिक करायचंय. थोड्या वेळ या ठिकाणी सर्च करेल ते.
तर या ठिकाणी बघा आपल्याला खाली जे आहे या ठिकाणी आपली सर्व माहिती आलेली आहे. तुम्हाला तुमच्या नावाची जी आहे ती या ठिकाणी सर्व माहिती येऊन जाईल. यामध्ये बघा वरती दिलेला आहे, पहिला आहे लोकल बॉडी नेम, म्हणजे तुमचं या ठिकाणी कोणतं जिल्हा परिषद कोणती या ठिकाणी नगर परिषद नगरपंचायतचे इलेक्शनचं आहे ते दाखवल. त्यानंतर वॉर्ड नंबर तुम्हाला दाखवल या ठिकाणी. त्यानंतर सिरियल नंबर आहे, वोटर नेम या ठिकाणी बघा वोटर नेम मध्ये नाव दिसेल तुम्हाला, जेंडर, एज, त्यानंतर तुम्हाला तुमचं वोटर I D क्रमांक, एसी नंबर, पार्ट नंबर दिसेल, सिरियल नंबर इन पार्ट म्हणजे त्या लिस्टमध्ये सिरियल नंबर आणि बूथ नंबर सुद्धा दिसणार आहे. तर तुम्हाला या ठिकाणी बघा बूथ नंबर दिसत असेल. त्यानंतर बूथ नेम दिसतंय तुम्हाला, कोणत्या बूथवर जाऊन तुम्हाला या ठिकाणी इलेक्शन करायचं आहे आणि या ठिकाणी बूथ ऍड्रेस दिलेला असेल तर या ठिकाणी त्या ऍड्रेस मध्ये सुद्धा खोली क्रमांक किती आहे ते सुद्धा या ठिकाणी दिसून जाईल. तर या पद्धतीने बघा तुम्हाला तुमचं जे इलेक्शनचे डिटेल्स आहेत ते या ठिकाणी बघायला भेटतील किंवा इतर जे कोणी लोक असतील त्यांना सुद्धा त्यांचे इलेक्शनचे डिटेल्स जे आहेत ते याच्यामध्ये बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो अशाच पद्धतीच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.